विद्यार्थी दशेतच ध्येयनिश्चिती करून आपल्या जीवनाची रूपरेषा बदलावी. अभ्यास आणि मैदानावरील खेळ यासाठी वेळ निश्चित करावी. नियोजनाच्या माध्यमातून यश मिळवण्यासाठी जिद्दीनं प्रयत्न करावेत, असं आवाहन प्राध्यापक डॉक्टर अजय मस्के यांनी केलं. वाठार इथं कन्या विद्या मंदिरमध्ये मार्गदर्शन करताना ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील वाठारतर्फ वडगाव इथल्या कन्या विद्या मंदिरमध्ये भविष्य घडवणाऱ्या लहान लहान सवयी या विषयावर प्राध्यापक डॉक्टर अजय मस्के यांचं व्याख्यान झालं. यावेळी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करताना डॉक्टर मस्के यांनी कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी आपण ध्येय निश्चित केलं पाहिजे असं सांगितलं. ध्येय गाठण्यासाठी आत्मविश्वासानं अध्ययन केलं पाहिजे. अभ्यास, मैदानावरील खेळ यासाठी वेळेचं नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे. आपलं ध्येय गाठण्यासाठी रोज वाचन केलं पाहिजे. त्याचबरोबर कृतिशील शिक्षणाची सध्या गरज निर्माण झाली असून अभ्यासातले सर्व बारकावे आत्मसात केल्यास यश निश्चित मिळतं असं डॉक्टर मस्के यांनी सांगितलं. यावेळी राजकुमार शिंदे, राहुल जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिकं झाली. या उपक्रमाअंतर्गत विस्डम फाउंडेशनतर्फे विद्यार्थिनींना मोफत करिअर मार्गदर्शन पुस्तिका आणि अभ्यासाचं टाइम टेबल देण्यात आलं. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शशिकांत भोसले, उपाध्यक्षा शुभांगी गायकवाड, विजय कुंभार, कृष्णात चौगुले, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, मुख्याध्यापिका शर्मिला गोंदकर, सुजाता पाटील, गीता शिर्के, सीमा शिंगे यांच्यासह पालक, विद्यार्थिनी उपस्थित होत्या.